मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
सातपूर लाडशाखीय युवा मित्र मंडळाचा गणेशोत्सव उत्साहात संपन्न. सातपूर लाडशाखीय युवा मित्र मंडळातर्फे गेल्या अकरा वर्षांपासून सातत्याने गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात येते. दहा दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक प्रबोधनपर उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी संस्कृत श्लोक स्पर्धा, प्रश्नमंजुषा, नाटिका, नृत्य स्पर्धा, पाककला आणि वेशभूषा स्पर्धा, विविध खेळ आणि वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. तर दररोज एका भाग्यवान विजेत्यास आकर्षक भेटवस्तूंसह दररोज एका भाग्यवान विजेत्याला सोन्याची नथ भेट म्हणून देण्यात आली. दररोजच्या आरतीला सातपूर परिसरातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले होते. शुक्रवारी सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य इंद्रभान सांगळे आणि साप्ताहिक सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे, सौ अनिता वाघ, श्री सुनील कोठावदे, श्री नितीन बागड, परीक्षक सौ सांगळे यांना आरतीसाठी निमंत्रित करण्यात आले होते. सत्यनारायण पूजा आणि प्रत्येक कुटुंबाचा सत्कार याने या कार्यक्रमाची सांगता झाली. या उत्सवासाठी सातपूर लाडशाखीय वाणी युवा मंडळाचे अध्यक्ष कल्पेश नेरकर, गणपती उत्सव समिती प्रमुख डॉक्टर अमोल भोकरे, कार्यकारी मंडळातील कमलेश कोठावदे, सौ प्राजक्ता कोठावदे, कुमारी करिश्मा कोठावदे, मयूर कोठावदे, अक्षय नावरकर, सौभाग्य महिला मंडळाच्या सौ स्वाती सुनील कोठावदे तसेच नवतरुण ओम, अथर्व, विराज, अर्चित आणि महिलांनी विशेष परिश्रम घेतले.
सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर यांनी गणेशोत्सवासाठी जागा उपलब्ध करून दिली.
आदर्श गणेशोत्सव कसा असावा याचे दिशादर्शन या सोहळ्यातून समाजाला झाले.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.